श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थ संभवामि युगे युगे. श्रावण वद्य अष्टमी या तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर मथुरेत कंसाच्या बंदीशाळेत श्रीकृष्णाचा जन्म झाला. श्रीकृष्ण हा श्रीविष्णूंचा आठवा अवतार मानला जातो. बाललीला, नीता, भगवद्गीता, मित्रत्व, प्रेम, त्याग अशा अनेक गोष्टींसाठी श्रीकृष्णांचे नेहमीच स्मरण केले जाते. महाभारतकालीन अनेक गोष्टी, श्रीकृष्णांचे आचार विचार, तत्त्वज्ञान, व्यक्ती, प्रसंग, घटनावर आजच्या काळातही संशोधन केले जात आहे. या दिवशी अनेकांच्या घरी गोकुळ वृंदावनाचा देखावा तयार करून जन्मोत्सव साजरा करतात. वृंदावनात दोलोत्सव असतो. या दिवशी रासलीलांचे साजरीकरण केले जाते. महाराष्ट्रात एका विशिष्ट उंचीवर दही दुधाने भरलेली दहीहंडी बांधली जाते. यानंतर विविध मंडळाचे गोविंदा मनोरे असून ती दहीहंडी फोडतात. श्रीकृष्ण जन्माष्टमी शुभमुहूर्त. श्रावण वद्य अष्टमी प्रारंभ रविवारी पंचवीस ऑगस्ट रोजी उत्तर रात्री तीन वाजून एकोणचाळीस मिनिटे. श्रावण वद्य अष्टमी सांगता सोमवार सव्वीस ऑगस्ट रोजी मध्यरात्री दोन वाजून एकोणीस मिनिटे. श्रीकृष्ण जन्मोत्सव सोमवार सव्वीस ऑगस्ट पहाटे बारा वाजून सहा मिनिटांनी दुपारी बारा वाजून एकावन्न मिनिटे. पूजा कालावधी पंचेचाळीस मिनिटे आणि चंद्रोदय रात्री अकरा वाजून वीस मिनिटे. श्रीकृष्ण जन्माष्टमी व्रत कसे करावे? जन्माष्टमीचे व्रत हे अष्टमीच्या दिवशी एकभुक्त राहून करावे. मध्यरात्री शुचिर्भूत होऊन संकल्प करावा. सकाळी बाळकृष्णाचा पाळणा सजवा. भगवान श्रीकृष्णाला पंचामृत, गंगाजल आणि कच्च्या दुधाने अभिषेक करावा. स्वच्छ वस्त्राने पुसून यानंतर बाळकृष्णाची मूर्ती किंवा प्रतिमा स्थापन करावी. कपडे, बांगड्या, कानातले मुकुट आणि फुलांच्या माळा घालाव्या. यानंतर सहपरिवार श्रीकृष्णाची षोडशोपचार पूजा करावी. धूप, दीप, नैवेद्य दाखवावा. श्रीकृष्णाची आरती करावी. पूजा करून पुरुषसूक्त, विष्णुसूक्ताचे स्तवन करावे. वाद्यांचा घोष, गीतांचे मंगलस्वर, पुराण, इतिहासातील निराळ्या सत्यकथा ऐकत रात्री जागरण करावे. गोकुळातील कृष्णजन्माच्या लीला श्रवण कराव्यात.
यावेळी पूजन करताना बाळकृष्णाला लोणी आणि साखर एकत्र करून त्याचा नैवेद्य दाखवावा. तसेच जन्माष्टमीचे व्रत केल्याने अपत्यप्राप्तीची इच्छा पूर्ण होते आणि आपल्या अपत्यांना दीर्घायुष्य लाभते अशी धारणा असल्याचे लोकमान्यता असल्याचे सांगितले जाते. श्रीकृष्ण जन्माष्टमी व्रताची सांगता कशी करावी? जन्माष्टमी व्रताची दुसऱ्या दिवशी सांगता करावी. या दिवशी पंचोपचार करून उत्तरपूजा करावी. बाळकृष्णाला महानैवेद्य अर्पण करावा. याच दिवशी काला करावा. पोहे, ज्वारीच्या लाह्या, धानाच्या लाह्या, आंब्याचे लोणचे, दही, ताक, चण्याची भिजवलेली डाळ, साखर, फळांच्या फोडी आदी घालून केलेला एक पदार्थ म्हणजे काला. हा कृष्णाला फार प्रिय होता. श्रीकृष्ण व त्याचे सवंगडी मिळून यमुनेच्या तीरावर हा तयार करीत असत व वाटून खात असत असे मानले जाते. देशभरात प्रांताप्रमाणे व्रताचरणाची पद्धत वेगवेगळी असू शकते. मित्रांनो, तुम्ही आपल्या पद्धतीनुसार व्रताचरण करावे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.